खायचं नाही तुला? काय काय आणलंय मी?
कधी कधी कोमलनं सकाळी सकाळी लवकर खाऊ घालती.
तुला हे खायला आणलंय, तुला खायला आणलंय हे
मग खाऊ घातलं की एवढे खुश होत येतं, खायचं सोडून मोगली तर कोमलला बोलायला लागतंय.
सेप आणलंय बघ. तुला खायचं नाही हे? खायचं नाही का तुला हे?
थोडंसं खातंय आणि कोमलला उग माया दाखवते.
काय खायचं मग तुला? धर. आ मग इकडे चल, मग मोगली
लेकरू कसं लांब जाणार आणि पुन्हा फिरून काहीतरी पलीकडे नाटकं करणार
ये इकडे चल. हे बघ
आणि पुन्हा वापस येणार, थोडं खाणार. तसंच आहे बी हे मोगलीचं पण. येणार, काहीतरी वेगळे वेगळे नाटकं करणार, भारी वाटतंय.
काय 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 होईल? हो खायचं
कोमल तेवढं तिला प्रेमानं घेऊन, त्याला जवळ घेऊन खाऊ घालणार. आता बाकी अजून दोन आहेत,
मोगली मोगली चल इकडे. हे बघ बघ बघ,
चिंकी आणि पिंकी, पण ते थोडं दूर असतात. पण मोगलीचे वेगळेच नाटकं असतात. लांब जाणे, जवळ येणे, डॅन्स करून दाखवणे आणि पुन्हा थोडंसं खाणे. भारी वाटतंय. आता आपल्या ह्याच्यापूर्वीचा आधीरा, लकी ह्याच्यापेक्षाही नटखट होते. भारी वाटायचं. आता ते आपल्यामध्ये नाहीत, निसर्गात मोकळे आहेत, कुठेतरी असते त्यांचा संसार वगैरे करत असते ना.
काय बोलायचे काय बोलायचे काय तुला खायचं पण नाही.
पण हे मोगलीचं आणि कोमलचं ऐकल्यानंतर लयच भारी असं मन असं प्रसन्न होतंय.
काय हम्म जाऊ जाऊ का मी?
काय एकूण एकाला ह्यांना आता भाषा एकूण एकाचीच एकूण एकाला माहिती, पण किती सुंदर वाटतंय.
जाऊ जाऊ का? मोगली मोगली बघ ती चिंकी पिंकी कशी करते.
एक प्राणी आपल्याजवळ, एक एक पक्षी आपल्या इतक्या जवळ येतंय. लाडानं लेकरू जसं असतंय तसंच नाटकं करून आपल्यापाशी खातंय. आता हे पिंकी थोडीशी लाजळ आहे, चिंकी येईन लवकर माणसापाशी, पण ती येणार नाही. भारी वाटतंय कधी कधी मायापाशी येतंय, काहीतरी बोलतंय, जिभेनं चाटतंय आणि पुन्हा कोमलकडे जातंय. चला, घरामध्ये लेकरं आहेत, घाण पण करतात आणि ह्याच्यामुळं वातावरण बी प्रसन्न आहे.